आम्ही आता विदर्भातल्या शिवनी आरमाळमध्ये आहे आणि या शिवनी आरमाळमध्ये महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण राज्य पुरस्कार प्राप्त असणारे शेतकरी कैलास नागरे यांनी या भागातल्या शेतकऱ्यांकरता पाणी मिळावं किंवा या भागात योजना याव्यात याकरता आत्महत्या केली आणि त्यांनी आत्महत्या केल्यानंतर राज्य सरकारनं त्यांच्या कुटुंबाला हे पत्र पाठवलंय की त्यांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ केली जाईल किंवा त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं पालकत्व हे मुख्यमंत्री किंवा राज्य सरकार घेणार. आज ऑक्टोबर महिना आहे, म्हणजे ही आत्महत्या आणि हे पत्र आहे जुलै महिन्यातलं. आज तागायत या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडून मिळालेली नाही किंवा या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचं मुलांचं शैक्षणिक पालकत्व सुद्धा सरकारनं घेतलेलं नाही. ही शेतकऱ्यांची केलेली फसवणूक आहे की दुसरं काय, हे किमान सरकारनं सांगायला हवं. आज या ठिकाणी त्यांचे वडील आहेत, विधवा पत्नी आहेत, यांना उत्तर देणार कोण यावरही शासनाने एकदा विचार करायला हवा.